आम आदमी पार्टीची कड्यात बैठक संपन्न. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार, जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांची माहिती. यावेळी आम आदमी पार्टीचे बीड जिल्हा अध्यक्ष अशोकराव येडे, तालुका अध्यक्ष सुहास चौधरी, शेतकरी नेते मौनुद्दीन शेख, प्राध्यापक राम बोडखे, रामदास जमाले, प्रदीप थोरवे, कैलास पालिवाल, शकील पठाण, संतोष गायकवाड, वृद्धेश्वर सातपुते, नवनाथ महाळनोर, संजय तळेकर सर, अशोक माने, रेहमान सय्यद, भाऊसाहेब चोपडे आदी सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढे बोलताना जिल्हाध्यक्ष अशोकराव येडे म्हणाले की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आपण 2017 साली लढवली नाही, त्यामुळे आपल्या पक्षावर अनेकांनी ठपका ठेवला. आम आदमी पार्टी निवडणुका लढवत नाही. मध्यंतरी लोकसभा, विधानसभा निवडणुका झाल्या, आपण टिकलो नसतो, त्यामुळे आपण माघार घेतली, परंतु आता माघार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रात स्वबळावर लढवणार असल्याची माहिती देखील अशोक येडे यांनी दिली. कसलीही ताकद आडवी आली तरी या निवडणुकीतून आता माघार घेणार नाही. तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी गावागावात जाऊन कार्यकर्ते जमा करावे. निवडणुका लढवल्याशिवाय आपण जिंकणार नाहीत. आता माघार घेतली तर आपले अस्तित्व संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांनी आता ठाम राहावे. येणारा काळ आपलाच आहे. लोकांच्या बंगल्यापुढे जाऊन चौकीदार होण्यापेक्षा आपण स्वतःच्या झोपडीचे मालक व्हावे, अशा प्रकारचे जिल्हाध्यक्ष येडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी तालुका अध्यक्ष सुहास चौधरी, प्राध्यापक राम बोडखे, मौनउद्दीन शेख, प्रदीप थोरवे आदींनी भाषणे केली. या बैठकीत अनेकांनी प्रवेश केला. ही बैठक कडा शहरातील हॉटेल साईनाथ या ठिकाणी पार पडली. Zunj marathi News साठी कॅमेरामॅन अनिल मोरे सह संदीप जाधव, आष्टी, बीड.
प्राध्यापक राम बोडखे सर यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. शकील पठाण यांना मी विनंती करतो. जागेवर. आणि याच्यापैकी आता हे आहेत, हे फक्त आपले जवळचेच बोलवलेत, आपण आणखी लोक बोलवले असते, परंतु थोडक्यात आपल्याला छोटी खाणी बैठक घ्यायची होती. आज आपण नियुक्तीपत्र वगैरे देऊ, त्यांचे प्रवेश करून घेऊ. सांगायची गोष्ट एवढी की एकामेकाच्या संपर्कात राहा. कोणाला काही जरी अडचण आली तर आपल्या मागं बोडखे सर आहे, जिल्हा अध्यक्ष आहे. म्हणजे तुमच्या गावामध्ये काही कोणाचे प्रश्न असतील तर तुम्ही चर्चा करायची, सांगायचं, आणि तरच आपलं हे थोडंसं कार्य आपलं चांगल्या प्रकारे. धन्यवाद. यानंतर आता या ठिकाणी तुम्ही संपर्क बोला थोडं या ठिकाणी थोडंसं दोन शब्द.
हॅलो, या ठिकाणी बोडके सर
परिचय जाहीर नाही म्हणून मी प्राध्यापक डॉक्टर राम बोडके आणि एक सामाजिक चळवळीमध्ये आम्ही एकटे एकटेच करायचो सुरुवातीला. नंतर आमचे मित्र आदमी आम्हाला भेटले, ते शेतकऱ्याच्या ह्याच्यावरती. त्याच्यानंतर पुढं चालून या ठिकाणी आम आदमी पार्टीची निर्मिती झाली. अण्णा हजारेवरती आमची PhD झाली आणि मग एक नवीन पक्षाची निर्मिती झाली, म्हणून आम्ही ह्या पक्षामध्ये घुसलो. आता तुम्हाला माहिती आहे, मी एक संस्कृत जिथं हे करतो, पण मला ही पार्टी का आवडते? ही पार्टी या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करते म्हणून आवडते. आणि ह्या पार्टीचे एक विशेष म्हणजे ते एज्युकेशनवरती काम करते, आरोग्यावरती काम करते, भ्रष्टाचारावरती मोठ्या प्रमाणात काम करते. म्हणून वाटतं चला ही पार्टी एक चांगल्या स्वरूपाची आहे आणि एक दिल्लीमध्ये मॉडेल घडवला. असंच एक वाटतं आपल्या ग्रामीण भागामध्ये, खेड्यामध्ये सुद्धा एक चांगल्या विचाराचे राजकारणामध्ये लोक येऊन एक प्रगती व्हावी, याच्यातून दुसरं काही नसतं.
आम आदमी पार्टीची आष्टी तालुक्यातील कडा येथे जिल्हाध्यक्ष अशोकराव येडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेलं आहे आणि या बैठकीला अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत. आज बैठक संपन्न झाली, काय काय विषय होता, नेमकं कारण काय?
बऱ्याच दिवसापासून कड्यामध्ये बैठक नव्हती झाली आणि कार्यकर्त्यांशी वार्ता नव्हती झाली. आज आम आदमी पार्टीच्या वतीनं सर्वांशी बैठकीत चर्चा झाली आणि महाराष्ट्रात देखील चर्चा चालू आहे, बैठका चालू आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संदर्भामध्ये आम आदमी पार्टी बैठकांचा आढावा चालू आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या निवडणुका आम आदमी पार्टी स्वतंत्रपणे ताकदीनं लढणार आहे, असे दिल्लीचे आदेश आहेत. आणि लवकरच महाराष्ट्राचे प्रभारी या महाराष्ट्राचा दौरा करतील आणि याची घोषणा देखील करतील.
आज अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन?
हे जे कार्यकर्ते आलेले आहेत, महाराष्ट्राचं जे राजकारण चालू आहे, बीड जिल्ह्याची जी परिस्थिती आहे, जातीय व्यवस्थेची परिस्थिती आहे, ज्या प्रकारे कानून व्यवस्था आहे, या कानून व्यवस्थेचा जो हटास चालू आहे, इथली यंत्रणा त्यावरती अंकुश लावायला तयार नाही. या अंकुश ह्या यंत्रणेच्या बाबतीत आणि पक्षाची जी विचारधारा आहे ती घराघरापर्यंत कशी पोहोचवी, शिक्षण असेल, शिक्षणाचं जसं खाजगीकरण होत आहे, आरोग्य असेल, आरोग्याच्या विषयावरती सरकार एकदम दुर्लक्षित आहे. नुसत्या घोषणाबाजी करते, कार्ड वाटप करते, पण त्यावरती कसल्याही प्रकारची यंत्रणा काम करत नाही. जे करप्टेड लोक आहेत हे संपूर्ण सरकारमध्ये सत्तेमध्ये बसलेले आहेत. मग जनता ही त्रस्त आहे आणि याच गोष्टीवरती आम आदमी पार्टीचे जे दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये जे काम चालू आहे, हे कामांचं त्यांना आढावा दिला, त्या कशा पद्धतीनं काम करते आणि त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात आम आदमी पार्टी देखील काम करेल आणि याच भूमिका पाहून हे कार्यकर्ते आम आदमी पार्टीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हे खांद्याला खांदा लावून नवीन हा महाराष्ट्र घडवण्यामध्ये त्यांचं योगदान असेल.
आपण काय सांगणार आहे? आपण या बैठकीला उपस्थित होता.
नाही, ही जी बैठक होती ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या अनुषंगाने घेतलेली बैठक होती. आता आम्ही ठरवलं आष्टी पाटोदा आणि शिरूरमध्ये सर्व जिल्हा परिषद गटामध्ये गणामध्ये आम्ही उमेदवार देणार आहोत. त्या अनुषंगाने आता इच्छुक कोण आहे, कोण नाही आहे, कुठे कार्यकर्ते कमी आहेत, त्यानंतर नवीन नावनोंदणी किंवा पक्षप्रवेश कशा पद्धतीने घेता येतील, ते कार्यकर्ते कशा पद्धतीने जोडता येतील, त्या अनुषंगाने ही एक मीटिंग होती. आता जिल्हाध्यक्षांनी ज्या पद्धतीने मार्गदर्शन सर्व कार्यकर्त्यांना केलं आहे त्या पद्धतीने आता कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा आम्ही आमचे सर्वजण त्याला हे म्हणतो, म्हणजे मित्रपरिवार जो आहे तो प्रत्येक गावागावात जाऊन आता लोकांना जोडण्याचं काम करेल आणि नक्कीच जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या ह्या स्वबळावर लढण्याचं काम आम आदमी पार्टी करेल.
आपण या पक्षाचे आष्टी तालुका अध्यक्ष आहे, कशा पद्धतीने आपण आता स्थानिक संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आत्ताच या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष येडे साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. यामधून काय होईल, एक कार्यकर्ता तयार होईल आणि निवडणुकीला सामोरं गेल्याशिवाय ते पर्याय नाही. त्या दृष्टीनं आता ही पुढची वाटचाल आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इथून पुढं आम्ही दौरे वगैरे सुरू करू आणि आपला कार्यकर्ते वाढवण्याचा प्रयत्न करू. माझ्याकडं अध्यक्षपद आल्यानंतर एक बैठक घ्यायची होती, त्या निमित्तानं मी आग्रह केला, ते पण आले आणि चांगल्या अशा प्रकारचं त्यांनी मार्गदर्शन केलं आहे आणि त्याच्यामधून एक सर्वांनाच एक त्याच्यामधून एक प्रेरणा मिळालेली आहे. धन्यवाद.
आता कार्यकर्ता वाढवण्याचं तुमच्या पुढे आव्हान आहे, कशा पद्धतीने ते पेलणार आहात, कशा पद्धतीने कार्यकर्ते तुम्ही आता एकजूट करणार आहात?
नाही, आता मी सुरुवातच माझ्या गावापासून केलेली आहे. रस्त्याचे कामं हे आता बाहेर लक्ष देणार आहे, माझ्या गावातले काही घेतले मी त्याच्यामध्ये. आता हळूहळू जसं वेळ मिळेल, आमचं आता टीम वर्क राहणार आहे. आम्ही कधी आष्टीला, कधी वेगवेगळ्या गणामध्ये इकडं तिकडं आठवड्यातले 1-2 दिवस आम्ही फिरत जाऊ. माझ्याबरोबर जुने आहेत समजा शकील पठाण आहेत, त्याच्यानंतर कोल्हे आहेत, मुकुटजी कोल्हे आहेत, डॉक्टर गोल्लार आहेत आणि हे 2-3 जणांचा आम्ही प्रवेश केलेला आहे. हे गाडी करून आम्ही बाहेरच्या परिसरामध्ये, शेजारच्या गणामध्ये, दादेगाव गण झालं, हे असं एक नियोजन करणार आहोत आम्ही. दर रविवारी किंवा बाकीच्यांच्या याच्यानुसार आम्ही ते फिरणार आहोत.
आष्टी पंचायत समितीमध्ये, आष्टी मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे निवडणुका होणार आहेत, आपल्यासमोर जे पक्ष आहेत ते बलाढ्य आहेत, प्रस्थापित पक्ष आहेत, त्यांचं कशा पद्धतीने सामना करणार, नेमकं व्हिजन काय?
नाही, विजन ब्लाडेंची जी ताकद आहे ते बलाढ्य आहेतच, पण ते बलाढ्य जनतेसाठी बलाढ्य नाहीत, ते ते त्यांचा परिवार वाचवण्यासाठी बलाढ्य आहेत, ते त्यांची व्यवस्था यंत्रणा टिकवण्यासाठी बलाढ्य आहेत आणि ते सामान्य जनतेसाठी काम करत नाही. परंतु आम आदमी पार्टी ही सामान्यासाठी काम करणारा पक्ष आहे आणि सामान्याच्या विचारावर कामावरती आम आदमी पार्टी सामान्यपर्यंत जाणार आहे. आणि तो जो ज्यावेळेस सामान्याचा विचार करून सामान्य पक्ष माणूस आणि सामान्य पक्ष ज्यावेळेस ज्याच्यापाशी येतो, त्यावेळेस नक्कीच सामान्य माणसं ही आम आदमी पार्टीचा विचार केल्याशिवाय राहणार नाहीत. मग त्याच्यासमोर कितीही बलाढ्य असला तरीही आम आदमी पार्टी त्या हातीला जसं त्या एका मुंगीनं जसं उलट करण्याची ताकद ठेवते, त्याचप्रमाणे ही मुंगी छोटी या हातींना उलट केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो तुम्हाला.
निश्चितच या ठिकाणी आम आदमी पार्टीची बैठक संपन्न झालेली आहे आणि या बैठकीचं मेळ स्वरूप होतं ते येणाऱ्या हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुका या तोंडावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी ही स्वबळावर लढणार असल्याचं ठाम विश्वास या ठिकाणी बीड जिल्हा अध्यक्ष अशोकराव येडे यांनी झुंज मराठीचे बोलताना सांगितलेलं आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj Marathi News, कडा आष्टी.